नमस्कार, Shubhangi Creationsमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना मी बनवणार आहे नारळी भात, कारण नारळी पौर्णिमा जवळ आली ना, मग जरा नारळी भात बनवणार आहे. कसा तो बघायचा. गोकर्णाची फुलं म्हणजेच अपराजिताची फुलं टाकून त्याचा कलर वापरून आपण नारळी भात बनवणार आहोत. तर बघूया कसा बनवायचा तो पुढे. ही आता गोकर्णाची फुलं आणलीत, आता ही धुवूया आपण आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतूया. पहिले धुवून घेऊया. आता त्याच्यात हे गरम पाणी ओतून ठेवूया. मी देठ काढून घेतले हिरवे हिरवे, गरज नाही काढायची, काढले तरी चालतील, नाही काढले तरी चालतील. हे बघा, आता पाणी ओतून ठेवलं आहे. आता ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये कलर उतरेल त्या फुलांचा पाण्यामध्ये. आता थोडा वेळ ठेवूया अशीच. आता हे बघा, हे एवढं पाणी निघाले गोकर्णाच्या फुलांमधून. आता हे गाळणीने गाळून घेतलंय आणि आता गॅसवर गरम करायला ठेवूया चांगलं उकळ येईपर्यंत. आणि हे आता तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत चांगले स्वच्छ. हे पाणी उकळलं की मग त्याच्यामध्ये टाकूया ते. तेव्हापर्यंत खोबरं खवणून घेऊया, मग ते मिक्सरला लावायचं आहे ना म्हणून. आम्ही आज गेलो तर झिराडला, तर तिथे ते ओळखीचे होते काका, तर त्यांच्याकडे खूप फुलं फुलली होती गोकर्णाची. तर त्यांना विचारलं काढू का म्हणून, तर त्यांनी सांगितलं काढा म्हणून. मग आम्ही भरपूर फुलं काढून आणली. हे असं खोबरं खवणून घ्यायचं, नंतर मिक्सरला लावू. आणि ह्या खोबऱ्याने टेस्ट चांगली येते एकदम मस्त. नारळी भात बोलतो ना आपण, ते नारळ टाकूनच हा करूया. आता पाणी बघा मस्त उकळलंय, तर त्याच्यामध्ये तांदूळ टाकूया धुतलेले आणि त्याचबरोबर आता शेंगदाणे पण टाकूया. कालथा फिरवूया. आणि हे शेंगदाणे बघा भिजवून घेतलेत, भिजवून सालं का भिजवून ठेवलेत आणि त्याच्यानंतर सालं काढून घेतलेत. आता ते पण टाकूया याच्यामध्ये. उमळवायचे चांगले आणि उमळले की मग सालं काढायची त्याची. तर शेंगदाणे आणि तांदूळ चांगले शिजवूया. आता हा बघा आपल्याला भात ना बऱ्यापैकी शिजला आहे हा. आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं टाकूया, मिक्सरला लावले ते. आणि ते खोबरं एकदम बारीक वाटून घ्यायचं, जाडं जाडं नाही ठेवायचं. हे पण आता याच्यामध्ये शिजवूया. आणि हे मनुके आहेत ते टाकूया त्याच्यामध्ये. ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता पाहिजे ते.
हे खोबरं पण शिजलं पाहिजे चांगलं. माझ्या चॅनल जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आता हे भातातलं पाणी आटलंय पूर्ण. आता साखर टाकूया आणि त्याच्यानंतर मीठ टाकूया. मीठ टाकूया कारण मिठाशिवाय याला टेस्ट नाही येणार. आणि वेलची जायफळ टाकूया. वेलची जायफळ पण भरपूर टाकायला पाहिजे. आणि आता तूप टाकूया. आणि आता मस्तपैकी मिक्स करून झाकण ठेवूया, म्हणजे वाफ येईल चांगली. बघा, गोकर्णाच्या फुलांपासून अतिशय सुंदर अशी युनिक एकदम रेसिपी तयार झाली आपली. आपण झाकण काढून बघूया झालाय का तो. हे बघा, पाणी आटलंय पूर्ण. आता आपला नारळी भात तयार झाला. बघा कसा दिसतोय तो, मस्त कलर आलाय त्याला, छान झाला एकदम. हे बघा, आपला ब्ल्यू नारळी भात तयार झालाय. आता तुम्ही पण करून बघा आणि कसा लागतो तो मला कमेंटमध्ये कळवा. Thank you. कसा लागतो नारळी भात?
छान लागतंय.
छान झालंय, मस्त, उत्तम. त्याचा कलर थोडा वेगळा दिसतोय, तर ते काय केलं तुम्ही कलरीसाठी या?
ते गोकर्णाची फुलं असतात ना, ती त्याचा कलर काढलाय, म्हणजे ते अपराजिता बोलतात ना, त्याचा कलर काढलाय तो फुलांचा आणि तो घातलाय त्याच्यात. आणि कसं घातलं ते प्रोसिजर तुम्ही व्हिडिओ बघा म्हणजे कळेल.
ओके.
हां,
तुम्हाला पण खायचे असेल तर काकींच्या इथे या, या खायला.
<laughs> चला, thank you.